सोलापूरच्या बार्शी तालुक्यात चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा दमदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे पुन्हा जनजीवन विस्कळीत झालं आहे. आगळगाव परिसरात चांदणी नदीला पूर आल्यानं नदीवरील पूल आणि बंधारे पूर्णतः पाण्याखाली गेले आहेत. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. चांदणी नदीवरचा पूल पाण्याखाली गेल्यानं आगळगाव आणि उंबरगे या गावांमधील संपर्क तुटला आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नदीचा प्रवाह ओव्हरफ्लो झाल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांमध्ये उभ्या असलेल्या सोयाबीन, कांदा आणि उडीद या पिकांवर पाण्याचा मारा झाल्याने तीव्र नुकसान झाल्याची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली आहे.